हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Embossed. Embossed हा एम्बोस्डच्या पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. एम्बोस्डचा मराठीत अर्थ नक्षीदार, उठावाचे नक्षीकाम असलेला, उठावाचे किंवा उमटरेखित, उठावाचे काम करणे, उमटरेखित करणे किंवा पृष्ठभाग उठावदार करणे होत आहे. एम्बोस्डला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The silver cup is embossed with a design of flowers. दुसरा वाक्य आहे, The name and address of the firm was embossed on its paper. तिसरा वाक्य आहे, Coins are embossed with letters and figures. चौथा वाक्य आहे, The hotel's name was embossed on the stationery.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.